मावळ लोकसभेची उमेदवारी राष्ट्रीय श्रमिक आघाडीसाठी द्यावी अशी मागणी अध्यक्ष यशवंत भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. गेले एकोणतीस वर्ष कामगार संघटनेमध्ये काम करतोय आणि गेले नऊ वर्ष भारतीय जनता पार्टीचा सदस्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय असंही ते यावेळी म्हणाले. श्रमिकांचा आवाज संसदेत उठवा यासाठी मला भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी द्यावी. मावळ लोकसभा मतदारसंघात पिंपरी चिंचवड, तळेगाव, लोणावळा, पनवेल, कर्जत, उरण, मावळ या शहरांमध्ये औद्योगिक विस्तारला असून लाखोंच्या संख्येनं कामगार वर्ग आपल्या परिवारासह स्थिरावलाय. मी खासदार व्हायला पाहिजे अशी श्रमिकांची इच्छा असून कुठेतरी श्रमिकांना न्याय देणं भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे असं यशवंत भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये इच्छा व्यक्त केली आहे आणि मी माझ्या इच्छेवर ठाम आहे असंही सांगायला ते विसरले नाहीत.
लोकसभेला बाबा बरं झालं भाऊ खासदार होताय तर आपले प्रश्न मिटतील. कानावर आली बातमी पळत आले. अहो हे तर अजून राज्यात कळलं तर सगळं म्हणजे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला मला उमेदवारी दिली तर राज्यात मतं मागायची गरज नाही.
भाऊ
धोधो पाऊस पडेल श्रमिकांचा, एक तरी बादशाह चाललाय आमचा वर म्हणून.
भाऊ भाऊ प्रश्न असा आहे, पिंपरी चिंचवड जे आपलं हे सगळं शहर आहे त्यामध्ये कामगार आहेत आणि कामगारांचे आपण प्रतिनिधित्व करतात.
हा,
उद्या जर भाजपने तुम्हाला तिकीट दिलं आणि तुम्ही संसदेत गेले तर आज कामगारांची जी परिस्थिती आहे तीनशे रुपये आठ तासाला आणि बारा तास काम केले तर चारशे रुपये, म्हणजे बारा हजार रुपये बारा तास काम करून मिळतात. ह्याच्यावर आता गेली दहा वर्ष झाला आता बीजेपीची वरती आणि खाली दोन्हीकडे सत्ता आहे, ह्याच्यावर आवाज उठवलेला दिसत नाहीये. पण तुम्ही जर खासदार झालात तर वरून हा कायदा आणणार का आठ तासासाठी कमीत कमी त्यांना पाचशे रुपये मिळावं, कारण भाडेकरू जास्त लोकसंख्या आपली इथे आहे आणि घरालाच भाडं बारा हजार आहे, पेमेंटच मिळतोय बारा हजार, कसं काय ते भागणार? तर त्यांचा पेमेंट कमीत कमी हजार रुपयापर्यंत तुम्ही घेऊन जाल काय त्या श्रमिकांचा जर उद्या खासदार झाले तर?
आता आठ तासाला किमान वेतनच साहेब तेवढा आहे पंधरा हजार किमान वेतन आहे.
पण तसं मिळत नाही आता.
ठेकेदार मधला ठेकेदार जो आहे तो देत नाही, तो जो दिला नाही जात त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्याला अटक करावी, ही कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु ते आता फोर्सफुली फौजदारी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी मी लढणार आहे की तो मालकाला त्या ठेकेदाराला अटकच झाली पाहिजे. तो नाहीये आपल्याकडे तरतूद, त्यामुळे पगार नाही दिला तरी चालतो तुम्ही म्हणता तसं, पण कायदा आहे, तोच कायदा आहे. आठ तासाची ड्युटी आहे आणि मिनिमम वेजेस पंधरा हजारच आहे.
आहे असं वाटत नाही का?
शेवटची असेल का? नाही करा, वंचित मोदी जर आले तर
हा देश हा संविधानानं, बाबासाहेबांच्या संविधानानं विणलेला देश
तेच बदललं जाणार आहे ना,
तेच बदललं जाणार आहे ना.
आहे.
लोकशाही
हे
तेच बदललं जाणार आहे.
संपल्यानंतर मग.
एक निवडणुका होणार, कॉर्पोरेशनच्याही निवडणुका होतील, सगळ्याच होतील, सगळं होईल व्यवस्थित, असं काही नाही. हे तात्पुरतं आहे, सगळं होणार. लोकशाही शाबूत राहणार आहे, माझा विश्वास आहे. आणि जनता प्रचंड भारतातली पेटून उठली तर ती कुणाच्या बापाची नाहीये, लक्षात घ्या, ती कुठल्या पक्षाची नाहीये. अस्तित्वाला धक्का लागला देश पेटून उठेल. त्यामुळे ते नेत्यांनाही माहित आहे आणि असं काही भिण्याचं कारण नाही.
भाऊ, ते पेटून उठणारे जे श्रमिक आहेत, एक मिनिट एक मिनिट, ते पेटून उठणारे जे श्रमिक आहेत ते म्हणतात की यशवंतभाऊ भोसले आमच्या बरोबर पाहिजेत, पण यशवंतभाऊ भोसले म्हणतात की मी युती धर्म पाळणार.
जोपर्यंत जोपर्यंत
मग नक्की यशवंतभाऊ भोसलेंच्या मागे श्रमिकांनी उभं राहावं का?
शंभर टक्के श्रमिक माझ्या मागे उभाच आहे. उभा राहू का म्हणजे काय, आज तीस वर्षे बघा, खाली बघा, आज माझ्या बरोबर पनवेलला चला, उद्या पनवेलला मेळावा आहे, खोपोलीला आहे, हा तळेगावला आहे.
आपण तुम्ही
फक्त तिकीट देऊ द्या, राऊंड मारला तरी लाखोच्या मतांना निवडून येऊ शकतो. रेग्युलेशन ऍक्ट तिथून सुरुवात झाली, ते आजपर्यंत तेच चालू आहे.
भाऊ, आरक्षण संपलंय, मग सम- समान नागरी अं, कायदा भारतात लागू करावा असं वाटतंय का तुम्हाला?
समान नागरिक कायद्याकडेच पाऊलवाट चालू आहे. पुढचं पंचवार्षिक भारतीय जनता पार्टी आली सत्तेत तर मला वाटतंय समान नागरिक कायदाच करतील आणि आता तीच गरज आहे. बाद झाले लाड सगळे, आता सगळ्यांना आहे, कारण काहीच नाही. आरक्षणाच्या नावाखाली जातीय व्यवस्था पेटवून द्यायच्या आणि मतं घ्यायची आणि राजकारण करायचं. त्या समाजाला फायदा होत नसेल तर समान नागरिक कायदा असू दे ना.
मोदी निवडून आले तर निवडणुका होतील का देशात परत?
हम्म
मोदी परत निवडून आले तर देशात निवडणुका होतील का परत?
मोदीच येणार आणि कोण येणार?
परत परत
नाही नाही नाही, ते आले तर
परत निवडणुका होतील का?
निवडणुका होतील का?
निवडणुका होतील का? म्हणजे लोकशाही राहील का आजपर्यंत?
पुढच्या पाच वर्षांनी पुढच्या पाच वर्षांनी निवडणूक होईल का?
का फक्त
तुम्हाला शेवटची संधी असं वाटत नाही का?
संधी मिळेल का परत उभं राहायला?
तुम्हाला लोकशाही लोकशाहीच्या अर्थाने.
ही लोकसभा तुमच्यासाठी शेवटची संधी.
पुढारीच आपल्या समाजाला फसवतायत असा माझा दावा आहे. नोकऱ्याच नाहीयेत, कंत्राटीमध्ये गेल्या, रिझर्वेशन संपलेत, त्यासाठी लढा. धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, रामदास आठवले असतील, आंबेडकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, जरांगे पाटील असतील, यांनी आपल्या समाजाची आरक्षणा नोकऱ्या कंत्राटीमध्ये गेल्या. आणि विशेष कंत्राटदार कोण आहेत माहितीये का? यांचेच नेते जे मसल पॉवरचे आहेत, ज्या त्या जाती व्यवस्थेतले मसल पॉवरचे नेते ठेकेदार झालेत. कुणी कुणाला बोलायचं? त्यामुळे नोकऱ्याच नाहीत तर हे रिझर्वेशन कुणासाठी? बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे रिझर्वेशन दिलं ते रिझर्वेशन राहिलंय का? फक्त फसवणूक. आणि तुम्ही आम्ही सुद्धा तीच फसवणूक करून घेत आहोत. हे सगळं सगळं जाती व्यवस्थेवरती पेटवून द्यायचा समाज आणि पोळी भाजायची.
असे आज एन नॉमिनल ट्राईब झाला, एस सी झाला, एन टी झाले, ओबीसी झाले, ओपन झाले, सगळ्यांचे आरक्षण संपतील.
Siddhant Chaudhari, Star Maharashtra news, Pimpri Chinchwad.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.